अरे कान्हा तुझ्या या मुरलीची मधुर सुना दे.
तुझा मोराने कारपटला कालिता मध्ये ह्या मालवणी असा
झाली माझी या गडबड, झाली माझी.
मी विकायला घेतलाय मावा.
आणि खाऊन झाल्यावर चिंपट घेऊन धावा.
हमें किसी भी हालत में उस संभा की गिरफ्तारी चाहिए.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपला उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे आणि आज संध्याकाळी म्हणजेच रात्री आज आपल्या कोकणातील लोककला जपणारा नमनचा कार्यक्रम आहे. तर आपण तिकडे जाणार आहोत. आणि मंडळी, आता आपण पोचलेलो आहोत आपल्या शाळेच्या पटांगणामध्ये आणि इथे आता नमनचा कार्यक्रम इथेच होणार आहे. तर इकडे तयारी चाललेली आहे, नमनवाले सुद्धा इथे पोचलेले आहेत. तर आज बघूया कोणत्या गावचा आपला इथे नमन होणार आहे ते. आणि मंडळी, आमच्या गावचे फोटोग्राफर प्रफुल्ल बोरले आणि हे त्यांचे सहकारी आणि आज त्यांनी मेहनत घेतलेली आहे. हे बघा, सगळे लाईव्ह तुम्हाला इकडे दिसणार सुद्धा आहे आणि आपल्या मंदिराचा फोटो. आणि मंडळी, इकडे सगळी तयारी चाललेली आहे नमनाची. तर सगळे मेकअप वगैरे सगळे इकडे चाललेलं आहे आणि मेकअप वगैरे कसा केला जातो ते सुद्धा आपण बघूया. तर दादा, तुमची भूमिका काय असणार आहे आज?
माझी वगनाट्यामध्ये अकबरची भूमिका आहे.
ओके. आणि किती गेली वर्ष तुम्ही ह्या लोककलेमध्ये काम करताय?
तसं सांगायचं म्हटलं तर माझं बालपणापासूनच मी या कलेमध्ये आहे. नमन असो, जाकडे असो, शक्तितुरा असो, आम्ही माहेर आहोत त्याच्यामध्ये.
ओके. आणि आपलं गाव कोणतं थोडंसं माहिती दिली तर बरं होईल, कारण आमच्या गावामध्ये पहिल्यांदा अशी ही कला सादर आपण करताय.
मी सर्वप्रथम तुमच्या गावामध्ये येऊन आम्हाला खूप बरं वाटलं. गाव सुंदर आहे. डोंगरदऱ्याच्या पायथ्याशी तुमचा गाव वसलेला आहे आणि मी संगमेश्वर तालुक्यातील पांगरी या गावामधून कलाकार आहे. अविनाश सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो आहोत. अनिल सरांच्या मार्गदर्शनाखाली अवि अनिल कलामंचाकडून आम्ही काम करतो आहोत सर्व कलाकार.
आणि दादा, तुमचं काम काय असणार आहे?
मी मावशीची भूमिका करतो.
ओके.
हां, गवळणीमध्ये मावशीची जर भूमिका असते ती मी करतो असं.
अच्छा, मग तुम्ही सगळ्या एकाच गावचे की कसं काय?
आम्ही पूर्ण कोकणातले आहोत, पण आम्ही मुंबईला स्थायिक आहोत.
हां. अच्छा,
आणि मग आम्ही नोकरीधंदा करून आम्ही ही कला जोपासतो.
म्हणजे आपली कोकणातली कला मुंबईला सुद्धा राहून तुम्ही कोकणातील आपण कला जोपासतो.
हो. हो, जोपासतोय. हो.
आणि तुमचं गाव सांगितलं तर बोलूया.
आमचं गाव रत्नागिरीमध्ये गणपतीपुळ्याच्या बाजूला ओरी गाव आमचं.
अच्छा, म्हणजे सगळे वेगवेगळ्या गावामधले आहेत की एकाच गावामधले?
हां. हो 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 हो, सर्व राजापूरपासून तर एकदम रायगड पर्यंत असे कलाकार आहेत सर्व.
अच्छा, म्हणजे सगळे कलावंत आजूबाजूच्या गावामधले किंवा आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामधलेच आहेत.
हो. हो. हो, हो. आणि सुनीलजी गोडबोले सर, दिग्गज सिने अभिनेते.
हां, ते सुद्धा आज आलेले आहेत आपल्या इथे.
हो, ते सुद्धा आपल्या वगनाट्यामध्ये, ऐतिहासिक नाटकामध्ये ते औरंगजेबची भूमिका साकारतात असं.
हां हां. अच्छा, मग ते सुद्धा आज करणार आहेत ती भूमिका.
हो, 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 हो. ते कुठेही जर आपला स्टेज शो असेल, कोकणामध्ये असू द्या किंवा मुंबईमध्ये असू द्या, तर ते आवर्जून हजर राहतात म्हणजे राहतातच.
ओके, आपल्याला पुढे बघायला.
शूटिंग असेल तरी पण ती तारीख मागे पुढे करतात.
ओके,
पण आपल्या ह्या कार्यक्रमाला, या लोककलेसाठी ते प्रतिसाद आणि चांगला सहकार्य करतात.
चालेल चालेल, धन्यवाद. आम्ही पुढे बघणारच आहोत आणि आमच्या गावाकडची मंडळीसुद्धा एक्साइटमेंट आहेत तुमचा नमनचा कार्यक्रम बघायला.
हो, हो, हो.
तर भेटू आपण पुढे.
असं. Thank you.
इकडे ताईंचं सुद्धा मेकअप चालू आहे. ताई, तुम्ही काय भूमिका आज करणार आहे?
मी राधेची भूमिका करणार आहे.
ओके, इकडे सुद्धा नियोजन चाललेलं आहे यांचं. चला, यांना आपण डिस्टर्ब न करता आपण थोड्याच टायमामध्ये भेटू. आणि मंडळी, <laughs> तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आमच्याच गावची एक कलावंत आज ह्या नाटकामध्ये करणार आहे. तिचं नाव सांग.
स्नेहा संजय बोरले.
चला, तिचंसुद्धा आपल्याला आज नमनमध्ये काही ना काही काम बघायला मिळणार आहे. ही इकडे तिची मम्मी आहे.
कान्हा, तुझ्या या सततच्या सहवासात आयुष्यातील एक एक क्षण किती विशाल वाटायला लागला आहे.
राधे, तुझ्या या प्रेमाने मला तुझ्यापाशी येण्याचे आमंत्रण दिले आहे. प्रेम म्हणजे त्याग, प्रेम म्हणजे समर्पण, न मागता केले जाते अर्पण ते प्रेम. राधे, तुझ्या या प्रेमाने, राधे, तू मला एक अशी जागा सांग जिथे मी नाही.
माझ्या नशिबात.
नाही राधे, जशी तू अधुरी आहेस माझ्या विना, त्याचप्रमाणे मीही अधुरी आहे तुझ्या विना.
कान्हा, गोकुळात तुला बासरी वाजवताना पाहिले. त्यावेळीचे तुझे लोभस रूप पाहून मी तुझ्या प्रेमात पडले.
समजूनी मज घेना, मधुर सुना देना. अरे कान्हा.
मधुर सुना देना. अरे कान्हा तुझ्या या मुरलीची मधुर सुना देना. अरे कान्हा तुझ्या या मुरलीची मधुर सुना देना. तुझ्या मुरलीची मी दीवानी, तुझ्या मुरलीची मी दीवानी, समजून मज घेना, मधुर सुना देना.
सुदामा, तुझी जागा माझ्या चरणाशी नाही, तुझी जागा इथे. सुदामा, गोकुळातील गवळणी मथुरेच्या बाजारात घेऊन जात आहेत आणि त्याचा रस्ता तुला प्रतिबंध करायचा आहे आणि ही कामगिरी मी तुझ्या सोबत आहे.
ठीक आहे देवा, पण देवा हुकूम कोणाचा आणि कायदा कोणाचा?
सुदामा, हुकूम माझा आणि कायदा तुझा. सुदामा, मी कुंजवनात जात आहे, येतो मी.
अरे बापरे, देवाने तर आपल्यावर कामगिरी सोपवली, पण आपण तर एकटाच आहे. आपले जोडीदार कुठे गेले? अरे पेंद्या आहे का हो तिकडे? दिसतोय का कुठे बघा? दिसतोय दिसतोय? पाठवा पाठवा त्याला लवकर. अरे पेंद्या,
अरे काय रे?
अरे लवकर ये इकडे,
अरे आलो थांब हा.
लवकर ये लवकर ये.
अरे वा, बोबड्या कुठे गेला कळत नाही रे.
अरे त्याला पण घेऊनच ये, हिला एकटा येऊ नको.
अरे आलो आलो आलो, थांब रे.
अरे ये ये ये,
कार कर सुदामा अशा हाका मारिता.
अरे लवकर ये.
गडबड गडबड रे झाली माझी या गडबड रे, झाली माझी या गडबड रे, झाली माझी या गडबड रे, झाली माझी या गर कर सुदामा मला कशा बोंबलता अशा मारून बार.
मला काबू मलता. माझी उडाली सुस्ती नडली या मस्ती गडबड झाली रे. माझी उडाली सुस्ती नडली या मस्ती गडबड झाली रे. माझी गडबड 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 रे, झाली माझी या गडबड रे. माझी गडबड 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 रे, झाली माझी या गडबड रे. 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 माझी झाली या गडबड रे. माझी झाली या गडबड रे. माझी झाली या गडबड रे.
अरे बोबड्या, अरे तुला काय झाला? अरे अरे बोल.
ए बोबड्या,
अरे तुला काय दिसत नाही का? तुझे पुतला काय डोळे? अरे मी आंग खांदवताय ना.
काय?
अरे मी आंग खालवताय.
अच्छा अच्छा, अंग खाजवतो तो, अंग खाजवतो. हा बरोबर. अरे पण झाला काय अंग खाजवायला?
अरे माझी तोतली आहे ना, तोतलीशी आहे, तोतलीशी.
काय? ये बघ ना, काय बोलतील बघ ना जरा पुढे.
अरे तोतली ही तोतली आहे ना.
अच्छा अच्छा अच्छा, ये तो काय म्हणजे जीप.
अरे काय झालं माहिती आहे?
हा काय झाला?
अरे ती काली कपिला ती गेली.
कुठं?
अरे ती ह्या कुठल्या लानात गेली, त्या काय लानाचं नाव तर कोटी का गवती आहे ना, त्या लानात घुसलेले.
हा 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 मग
अरे ती गावता गावाना नाही.
काय सांगतो?
अरे मला वाटलं तिथं अशी झाल दिसलं, मी आपला म्हटलं आता काहीतरी नशीब हाती लावली तर सगळी फुला फुला पडली अंगावर.
हा हा हा. अरे बाबा.
आणि ती अशी खात तुटली ना, कलू काय असं म्हणून त्या भया वैद्य मंदिर बांधलं नाही, आम्ही बांधलं नाही ना, तिथं वैद्य आहे वैदी.
हा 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 काय बोलतो?
त्या कोणाच्या चांगल्या खायला माणसानं सांगितलं, त्या वैद्याकडे जा, त्या औषध सांगील, त्या तेवला आपला तोल.
हा हा हा. मग तो आला,
अरे कुठला ता घालात नाही, काय करू मग तसा मी आपला घरी घरी धावत गेला माझ्या घरी.
मग कुठे गेलाय? हा हा
ते आपली बायको आपली दारा तशी टाक टाक बघी माझ्याकडे.
काय सांगतो?
अति अति बघिले, अति बघी.
कशी बघी? अति बघी.
मी आपला तर आंग खांदवताय ना.
हा काय?
अरे आंग खांदवताय ना, त्याचं तुला समजत नाही जात.
मेला नीट बोल ना, स्पष्ट बोल रे, लोकांना समजला पाहिजे.
अरे मग तेवढूच ना तोतली आहे ना.
हा मग बोल बोल बोल.
अरे मग.
झुळझुळ वाहतोय मंजुळ वारा, द्रवबिंदूच्या पडती गारा. झुळझुळ वाहतोय मंजुळ वारा, द्रवबिंदूच्या पडती गारा.
सकाळच्या प्रहरा, शुभ सकाळच्या प्रहरा. चला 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 तो जाऊ, चला जाऊया बाजाराला. चला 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 तो जाऊ, चला जाऊया बाजाराला. पोरीनो हाका मारता कशा पायी, नवरावर झोपला माझा उठतच नाही. हलवून हलवून दमली मी ग बाई, हलवून हलवून दमली मी ग बाई, का बाजाराची करता तुम्ही घाई? हलवून हलवून दमली मी ग बाई, का बाजाराची करता तुम्ही घाई?
हा मलिंगा तो काय करतो इकडे?
मी रिंगा. मावशी, मी रिंगा असा रिंगा.
हा मग भाऊ तुझा झिंगा असा झिंगा,
मावशी, असं काय म्हणतालस?
म्हणजे जल्ला तुझा मोराने करपटला कालिता, म्हणजे ह्या मालवणी असा असा असा. तुमच्या मालवणचा खोबरा बी म्हणजे कसं जाड असतंय.
तुमच्या रत्नागिरीचा हापूस आंबा बा असं मोठं मोठं असं.
ऐका मावशी, शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून, शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून.
हा किती ना घालशील वाकून वाकून.
मावशे, हा ऐका गो, ऐक गो.
अगं बेल ग. हम्म
शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून, माधवरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
वा राखलास घे बाय, मान राखलास घे बाय रिंगा. हा
कपावर कप 7 कप त्यावर ठेवली बशी. कपावर कप 7 कप त्यावर ठेवली बशी. आणि मावशी, मला एकटीला सोडून तुम्ही सारा म्हशी.
हम्म हा
मावशी, ती बघ काय म्हणते.
ही बघ काय म्हणते.
ही खाते तुपाशी म्हणून ही अशी, आणि तुम्हाला म्हणाली म्हशी.
ए मावशे,
अगं म्हणजे आपल्याला म्हणाली म्हशी.
हा.
हे म्हशी चल हो अशी. हा हा
ऐक आता, इंग्रजीत गवताला म्हणतात गरास.
कोण गो गेला घरात?
कोण नाही गेला घरास. ऐक आता, इंग्रजीत गवताला म्हणतात गरास आणि आमचे हे रातभर देतात त्रास.
हा अगं ये कसला गो देतात तारा?
अगं पिऊन ग.
म्हणजे भाऊ तुझा बेवडाय वाटते.
अगं तुझा पण गो पितो.
अगं माझा म्हातारा आहे म्हणून पितो, तुझा हा काल परवा ताव पण पितो, मारणार आहे एक दिवशी मला.
मेली हो.
माझं राधा आलयराव माझे पती, पण मला कृष्ण प्रेमाची जडली बाधा.
वा सर्वांनी छानपैकी नावं घेतलेले आहेत. आता आपण बाजार जायला काही हरकत नाही. चला बघू.
तुझ्या नवऱ्याचा आत्ताच्या आत्ता घे.
मावशी तू आत्ताच घे.
मावशी आत्ताच्या आत्ता घे म्हणजे घे म्हणजे घे.
अरे गेले ना गप्पा. तू तुझ्या नवऱ्याचं घेतलं पाहिजे, तुझ्या नवऱ्याचा आत्ता घे. अरे तुझ्या नवऱ्याचं कसं पण घे. अरे पण नवऱ्याचं काय घे हे कधी सांगणार? माझी साडी वाली झाली ना रामानं.
आता घे ना.
कोणाचं हा घेते, कोणाचं घे? अगं म्हणजे कुठल्या देवावरून नाव घेऊ ते विचार करते. आपला क्रिकेटचा देव आहे ना सचिन देव, त्याच्यावरूनच नाव घेते. हा, सचिनच्या बॅटला करते नमस्कार वाकून, सचिनच्या बॅटला करते नमस्कार वाकून, आणि बाबूरावांचं नाव घेते 5 गडी राखून.
मावशी 5 गडी कशाला ग?
असू दे ते राखीव आहेत, एखादा मधीच गचाकला तर तुम्हाला नाही समजायचं. चला बघू.
आवडतं बाई.
अगं खैला राणा गोकुलचा का तुझ्या जीव रंगला माझा?
तुझ्या
तुझी आता चल.
मावशी गोकुळचा राणा.
हा. गोकुलचा राणा. ये ये, काय विकायला गेलं सांग बघू.
मावशी मी विकायला घेतलाय लोणी.
हा हा हा.
मावशी मी विकायला घेतलाय लोणी. सचिन आहे देव माझा, पण काय करू स्वप्नात येतो धोनी.
हा बघा बॉल माझ्याकडे आहे, मी पकड केलाय बॉल. काय कशाला स्वप्न येतो तो धोनी हेलिकॉप्टर शॉट मारायला?
ए मावशे
काय म्हणते बघा, मी विकायला घेतलाय लोणी, सचिन आहे देव माझा, पण काय करू मावशे स्वप्नात येतो धोनी, आणि हे माझे सगळे मराठी झोपलेत काय घालून अंथरून ग.
काय ग?
केला नाही रवा, मी घेतला केला नाही रवा. ज्यांना हवा त्यांनी व्हॉट्सअप आणि फेसबुकवर ऑनलाईन राहावा.
तुझं फेसबुक खोलून ठेव, सगळे राहतील ऑनलाईन. झाले, सर्वांनी छानपैकी माल घेतलेला आहे. आता आपण बाजारात जायला काय हरकत नाही. चला बघू.
जरा जपून ग चालायची, कोणी मारेल खडानी फोडेल घडा वाट लागेल दया दुधाची. कोणी मारेल खडानी फोडेल घडा वाट लागेल दया दुधाची. आता नटपटावरा माझा फुल सावरा, आलाय बाजारा. वेळ झाला फार, वेळ झाला फार, होईल उशीर, जाऊया बाजाराला. वेळ झाला फार, होईल उशीर.
जाऊया बाजाराला.
आरोली द्या का पोरीनो, मालाची विक्री करूया.
लोणी घ्या लोणी. दही घ्या दही.
मावा घ्या मावा.
लोणी घ्या लोणी.
मावा घ्या मावा.
आम्हाला पण हवा.
कोण रे तू?
अगं तू बाई आणि मी गडी, अरे कोण रे तू काय विचारते?
मावशी, हा बोलतो मी गडी आणि तू बाई.
हा मग बरोबर बोलला, नाही काय तू गाडी आणि तो बाई.
नाही नाही.
चल चला का आरोली द्या पटापट, आपल्या मालाची विक्री करून आपण आपल्या घराला जायचं.
लोणी घ्या लोणी.
मावा घ्या मावा.
बस बस
गोबड्या हा गेला पाप.
कुठं गाडी चाललीत ग तू?
ये वर जबरच हा चल बाजूले.
अगं म्हातारे, तू आम्हाला काय गेली तेली जमातीत का?
हा
हा अगं तुला बाजारला जाता येणार नाही म्हटलं नाही.
काय झालं काय झाला? अरे हा आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ.
हा काय हा दुसऱ्या लागत्यान गेली तरी तू इथंच येणार, त्यामुळे इथं बस.
हा
ठीक आहे. अगं पोरीनो, आपण दमल्या म्हणून बसूया. हा तुम्ही कृष्णदेवांना बोलावून घेऊन या.
कसा?
उद्या
हा
वाढलो मी नंदा घरी गराधिके, जाऊ नको बाजारी.
वाढलो मी नंदा घरी गराधिके, जाऊ नको बाजारी. हो, वाढलो मी नंदा घरी गराधिके, जाऊ नको बाजारी. मी नंदाचा श्रीहरी, जन्म माझा मथुरे नगरी. मी नंदाचा श्रीहरी, जन्म माझा मथुरे नगरी. वाढलो मी नंदा घरी गराधिके, जाऊ नको बाजारी. हो, वाढलो मी नंदा घरी.
धीश्वर धर्मवीर धर्मरक्षणाधिपती महाराजाधिराज छत्रपती संभाजी महाराज.
आबासाहेबांनी आणि त्यांच्या शूरवीर मावळ्यांनी निर्माण केलेलं हे हिंदवी स्वराज्य, हे रयतेचं राज्य राखण्यासाठी, वाढवण्यासाठी आम्ही आमच्या जीवनाचं रक्तदान करून घेऊ. पण उभ्या महाराष्ट्रावर, या मराठी माणसावर, माझ्या आया बहिणींवर कोणाची वक्रदृष्टी देखील फिरकू देणार नाही.
त्यांना आंबा, फणस, काजूचा बोंड म्हणजे काय, कसं असतं आणि कसं खातात हे सगळं समजावून सांगा त्यांना.
आम जो असताय ना, वो एवढा गोलगोंडा असताय.
हा.
ये गोलगोंडा क्या होता है?
वो ऐसा गोल गोल असताय, काय समजलं? वो कापके खाने का. आणि फणस जो असताय ना, वो एवढा लांबोडका असताय.
गरा असतंय गरा.
वो ऐसा गरा असताय, वो फाड़ के खाने का.
फाड़ के खाने का मतलब?
हमारे छत्रपति शिवाजी महाराज ने अफजल खान का कैसा पेट फाड़ा था.
खामोश!
अकबर जी, वो नादान है, आप तशरीफ रखिए.
संभा! पिछले 9 साल से हम इसकी बगावतें सहते आ रहे हैं. हर जंग जंग पिछड़ता हूं, लेकिन उसका अंजाम मुगलिया सल्तनत बेनकाब होते जा रही है.
लेकिन आलमपना,
उस गणोजी शिर्के पर नजर रखो.
जी आलमपना.
जाओ, जाओ.
ये संभा, संभा हमारा दुश्मन सही, लेकिन हमें उस पर नाज है, नाज. वो कभी शराब नहीं पीता, औरत और नाच गानों में कभी कैद नहीं हुआ. औरत, हुजूर, फकीर, इन सब की इज्जत करता है वो. ये हमारा दुश्मन सही, लेकिन मराठों का आदर्श राजा है वो, आदर्श राजा. अल्लाह, तेरा लाख लाख शुक्र है. हमें दुश्मन भी दिया तो शिवा और संभा जैसा दिया.
पण स्वामी, ही संकटे संपुष्टात आणण्यासाठी आपण पंढरपुरात जाऊ, विठोबाला साकडं घालू.
येशू, त्यासाठी पंढरीस का जावे? मनात श्रद्धा असेल तर प्रत्यक्ष पांडुरंगच येतील आपल्या भेटीला. पांडुरंग, पांडुरंग, पांडुरंग.
क्या खबर लाए हो?
आलमपना, एक बड़ी खुश खबर है, संभा पकड़ा गया.
कहीं शराब पीकर तो नहीं आए?
आलमपना, ये सच है.
सच है?
कारण मराठा जात नाही, मराठा धर्म आहे. मराठा नुसतीच वन ठिणगी नाही तर मराठा आग आहे. मराठा वस्ती नाही तर मराठा राज्य आहे. अरे झुकतील भले भले आमच्या पुढे, कारण मराठा झुकणारा नाही, मराठा झुकवणारा आहे.
खानदान तबाह कर दो, जाओ जाओ, लेके जाओ इस संभा को हमारे सामने से, और जो सजा फरमाई है वो सजा दे दो. जाओ. खुदा, अरे ये कैसा राजा है मराठों का, इन जैसा हमें क्यों नहीं बनाया? उसके हमने जुबा काट दी, लेकिन उस जुबा से नहीं निकले दो शब्द की रहम के लिए.
रसिक हो, आज या ठिकाणी आमचा हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. रसिक हो, आम्हाला आज या ठिकाणी आमंत्रित करून वेरळगावी चे ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ आणि क्रिकेट टीम या सर्वांनी आम्हाला आमचा विशेष नामोल्लेख करून आज या ठिकाणी आम्हाला आमंत्रित केले, त्याबद्दल आम्ही त्यांचे सतत ऋणी आहोत. तसेच आज या ठिकाणी विशेष नामोल्लेख करावा असा वाटतो ते म्हणजे रंजना बोरले यांच्यामुळे आज आमचं कॉन्टॅक्ट झाला आणि त्यांच्यामुळे आज आम्ही या ठिकाणी कार्यक्रम करू शकलो. रसिक हो, तुमचं मानावं तेवढं आभार कमी आहेत. आज या ठिकाणी खरंच दोन वेळा नाव सांगायचं राहून गेलं. हा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवणारे सिद्धू मालक निवळी यांच्यासाठी एकदा रसिक हो खरंच टाळ्या होऊ द्यात, कारण घाई गडबडीत नाव राहून जातं. हे निवळीतून इथे आले, रत्नागिरी हातखंब्यातून. तसेच रसिक हो, आम्ही जे छोटे मोठे कार्यक्रम करतो ते आम्ही आमच्या अविअनिल कलामंच या यूट्यूबवर प्रसारित करतो. आमचं अविअनिल कलामंच हे यूट्यूब चॅनल आहे. आज या ठिकाणी खरंच रसिक हो, या जाखमातीला स्मरून सांगतो, तुमच्यासारखं रसिक प्रेक्षक आम्हाला मिळालं हेच आम्ही आमचं भाग्य समजतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. रसिक हो, धन्यवाद.
तर मंडळी, नमन संपलेलं आहे आणि सगळी मंडळी आलेली आहेत घरी आणि रात्रीचे वाजलेले आहेत 2:30. तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.